नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अमर क्लासेसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाज्योतीमार्फत तिसऱ्यांदा जे JEE, NEET आणि MHT CET 2025 2027 या वर्षाकरिता जे प्रशिक्षण मिळणार आहे, त्यासाठी तिसऱ्यांदा विद्यार्थी मित्रांनो, जे डेट आहे हे वाढलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही या JEE, NEET आणि MHT CETचे फॉर्म भरले नसेल, अशा विद्यार्थ्यांनी हे फॉर्म भरून घ्यायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, महाज्योतीमार्फत दरवर्षी ही योजना राबविली जाते. जे विद्यार्थी 11वी सायन्सला आहेत, अशा विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरता येणार आहे आणि जे OBCमधून बिलॉंग करतात, जे VJमधून बिलॉंग करतात, जे NTमधून बिलॉंग करतात, असे सर्व विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतात. म्हणजे जे विद्यार्थी 11वी सायन्सला आहेत, अशा विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा फॉर्म भरल्यानंतर आपल्याला महाज्योतीमार्फत एक टॅब मिळणार आहे, मोफत डेली डाटा मिळणार आहे आणि जर समजा तुम्ही JEEसाठी रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला JEEचे मोफत क्लासेस मिळणार आहे. जर तुम्ही नीटसाठी रजिस्ट्रेशन केलं, नीटचे मोफत क्लासेस मिळणार आहेत आणि MHT CETचे जर रजिस्ट्रेशन केलं तर याचेसुद्धा तुम्हाला मोफत क्लासेस मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या घडीला जर आपण पाहिलं विद्यार्थी मित्रांनो, तर जे नीटसारखी जी एक्झाम आहे, या नीटसारखी एक्झामसाठी विद्यार्थी 3-3 ते 4-4 लाख रुपये फी भरतात आणि याचे क्लासेस करत असतात. पण जे आपले मागासलेला जो घटक आहे, म्हणजे जो जो समुदाय मागे राहिलेला आहे, यांना पुढं नेता यावं बा, यासाठी महाज्योतीमार्फत दरवर्षी हे क्लासेस राबवले जातात आणि बरेचसे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणाहून त्यांची निवडसुद्धा होत असते. बघा, आपण परिपत्रक काय आहे ते वाचून घेणार आहोत. विषय आहे विद्यार्थी मित्रांनो, JEE, NEET, MHT CET 2025-27 परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता अर्ज करणाऱ्या संबंधित विद्यार्थ्यांना सूचना. महाज्योती संस्थेमार्फत JEE, NEET, MHT CET 2025-27 परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षण राबविण्यात येत असून इच्छुक विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करण्याकरिता 15/7/2025 रोजी अर्ज करण्याची लिंक महाज्योतीच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली होती. तसेच विद्यार्थ्यांनी सदर योजनेकरिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्याकरिता विनंती केली असता विद्यार्थ्यांना 20/7/2025पर्यंत मुदतवाढ हे देण्यात आली होती. परंतु परंतु बघा, जे 11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आहे, 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आहे, म्हणजे जे विज्ञान शाखेमध्ये जे प्रवेश घेणारी विद्यार्थी आहेत त्या 11वीच्या वर्गामध्ये प्रवेश घेण्यासाठी उशीर होत आहे. म्हणजे यावर्षी ऑनलाईन ॲडमिशन असल्यामुळं तो उशीर होत आहे आणि त्यामुळं आम्ही मागे राहून जाऊन बा आम्हाला फॉर्म भरता येणार नाही आणि म्हणून काही विद्यार्थ्यांनी मुदतवाढ देण्याची हे विनंती केली होती. आणि या विनंतीचा विचार करून ऑनलाईन अर्ज करण्यासाठी यापूर्वी अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांना, समजा त्यांनी यापूर्वी ज्यांनी अर्ज केला होता आणि अर्जामध्ये जर चूक झाली असेल तर ते दुरुस्ती करता येणार आहे आणि जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना त्यांचा फॉर्म हा भरता येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, 31/7/2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही या योजनेचा फॉर्म भरला नसेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे. आता काही विद्यार्थ्यांना अशी शंका कुशंका वाटू शकते की सर, इतकाले टॅब मिळतात का? तर विद्यार्थी मित्रांनो, बरेचसे आपल्या चिमूर एरियातील विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे, त्यांनी लाभ उचललासुद्धा आहे. तुम्ही चौकशी करा आणि हा फॉर्म भरा. ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे, ज्या विद्यार्थ्यांना या योजनेचा फॉर्म भरायचा आहे, अशा विद्यार्थ्यांनी 7887508270 या मोबाईल क्रमांकावर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही फोन करा. तुमचे महाज्योतीचे जे फॉर्म आहेत हे सर्व भरून मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. जे 11वी सायन्सला विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.